दहशतवाद्यांना आसरा देणाऱ्या पाकिस्तानला आता दहशतवाद्यांचा त्रास होण्यास सुरुवात झाली आहे. सार्वत्रिक निवडणुकांच्या तोंडावरती पाकिस्तान स्फोटांनी हादरलंय. बघूया.
निवडणुकीआधी पाक स्फोटांनी हादरलं. पाकिस्तान निवडणूक आयोगासमोर स्फोट. पाकिस्तान आणि दहशतवाद यांच्यातलं सख्य भारतालाच नव्हे तर आता जगालाही चांगलंच माहितीये. मात्र दहशतवादाचा हा विंचू आता पाकिस्तानालाच डसायला लागलाय. एवढंच नव्हे तर लोकशाहीच्या बाता मारणाऱ्या पाकच्या सार्वत्रिक निवडणुकांच्या अवघे 4 दिवस आधी पाकिस्तान स्फोटांनी हादरलंय. त्यातला एक स्फोट थेट पाकिस्तान निवडणूक आयोगाच्या समोरच झालाय. निवडणुकीपूर्वी पाकिस्तान हादरलंय. पाकिस्तान निवडणूक आयोगाच्या पार्किंगमध्ये स्वच्छता कर्मचाऱ्याला बेवारस बॅग सापडली. कर्मचाऱ्यानं ही बॅग इमारतीबाहेरच्या कचरा कुंडीत फेकली. त्यावेळी बॅगेतील बॉम्बचा स्फोट झाला. बॅगेत टाइम बॉम्ब असल्याची माहिती आहे. आयोगाचं कामकाज सुरू होताच स्फोट होण्यासाठीची होती तजवीज. सुदैवानं स्फोटात कुणीही जखमी नाही. पाकिस्तानात 8 फेब्रुवारीला सार्वत्रिक निवडणुका. निवडणुकांमध्ये व्यत्यय आणण्यासाठी मोठ्या प्रमाणात हिंसाचार सुरू आहे. पाकिस्तान आयोगासमोरच नव्हे तर पाकमधील खैबर पख्तूनख्वा, कराची, क्वेट्टा, सिंध आणि बलुचिस्तान प्रांताच्या अन्य भागातही हिंसक घटना वारंवार समोर येत आहेत. निवडणुकीसंबंधी हिंसाचाराच्या घटनेचा आढावा घेण्यासाठी निवडणूक आयोगाने नुकतीच आपत्कालीन बैठक बोलावली होती. अमेरिकेनं पाकमधील आपल्या नागरिकांना निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर मार्गदर्शक सूचना केल्या आहेत आणि सावध राहण्याचं आवाहन केलंय. अमेरिकेनं नागरिकांना इशारा दिलाय. पाकिस्तानात निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर तेथील अमेरिकन नागरिकांनी सावध राहावं. राजकीय जमावामुळे वाहतूक कोंडी आणि सरकारी वाहतूक यंत्रणा कोलमडण्याची शक्यता आहे. अशा ठिकाणी हिंसक घटनांची शक्यता वाढते. अमेरिकेच्या नागरिकांनी अशा राजकीय पक्षांच्या रॅली आणि सभांपासून सावध राहावं. अमेरिकेच्या नागरिकांना पाकिस्तानात मतदानाचा हक्क नसल्यानं त्यांनी राजकीय बाबींपासून दूर राहावं. अमेरिकन दूतावास, पाकिस्तान. पाकिस्तानात आधीच सार्वत्रिक निवडणुकांवर पक्षपातीपणाचे आरोप होत आहेत. तेहरीक ए इस्लाम या पक्षाच्या कार्यकर्त्यांची होत असलेली गळचेपी, लष्कराचा हस्तक्षेप आणि पंक्तीत असलेला दहशतवाद, त्यामुळे पाकमधील सार्वत्रिक निवडणुका शांततेत होतील हे दिवा स्वप्नच आहे. सध्याच्या हिंसक घटना थोपवण्यात पाकचं सरकार यशस्वी ठरलं तरच नवल. Bureau report, Pudhari news.